सध्या आपण जर पाहिलं तर मुंबईच्या रस्त्यावरती बसून हे मराठी बांधव संपूर्ण आता जेवण करतायत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, तुम्ही रस्त्यावरती बसून जेवण करताय, काय सांगाल, कसं नियोजन आहे,
कुठं करावं, इथं पाऊस पाणी चालू आहे, कसं तरी ऊन पडत द्यावं धर्मानं कर केलं पेटीला भाटा इथं. आता गॅस आणलाय म्हणून जमला असता चुलच करणार होतो तिथं, पण आता आणला गॅस, म्हणलं करा गॅसवर. आता ख- खाल्ल्या सगळ्यांनी, समाज बांधव जेवलेत, काही जण उपाशी आहेत, पण आता वाजलाय बारा एक वाजलाय, इतक्या उशिरा जेवलोत आम्ही.
का, का- काय बनवलंय जेवण, काय सांगाल, किती लोकांसाठी बनवलंय, काय सांगाल,
खिचडी बनवली. आता अक्षरशः असं झालं तर खिचडीला पाणी नव्हतं, तिकडे रस्त्यावर गेलो, रस्ता थोडा आडवीला, ते टँकर जाऊ लागलं तिकडं, पण त्याला म्हणलं ए बाबा चल इकडं, आम्हाला पाणी प्यायचं या. ते पाणी प्यायचं बी नाही तरी पाणी प्यायला लागलो. काय करा, बिसलरी नाही, काहीच नाही, हो द्या तर हो द्या, आंघोळीचं पाणी प्यायला लागलो.
काय सांगा संपूर्ण शहरात इथे बंद आहे
पाण्याची सगळी बंदी केली त्यांनी, दुकान बंद केलं, पाण्याचे फिल्टर पण बंद केले, कॅन्टर पण येऊ देण्यात पाण्याचे, वडापावचे गाडे बंद केले.
वडापावचे गाडे बंद, वडापावचे गाडे बंद आहेत, किराणा दुकान बंद आहेत. नेमकं या सरकारला करायचं काय आमच्यासोबत? आम्ही इथे येडे येडेत का माहीत बसणारे का आमचा मनोज दादा येडा तिथे बसणारा? आम्ही आजच्या दिवस वाट बघणार आहेत. आज जर निर्णय नाही लागला तर बघू आहे या सरकारची आणि मराठ्याची गाठ, एवढं लक्षात राहू द्या. या सरकारनं
जर आज जर या ठिकाणी जर सरकार इतर नागरिक आपल्यासोबत आहेत,
आमचे मराठा बांधव Beed, पुरा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातून आलेले मराठा समाज, तर मराठा समाजाला पाणी मिळत नव्हतं, पाण्यासाठी तरसले, हॉटेल बंद. तर मराठा समाज जेव्हा आक्रमक झाला, जेव्हा रोडवर गॅप केला, तेव्हा जबरदस्ती आम्ही टँकर आणले. आम्हाला माहीत नाही पाणी कसं आहे, ते पिण्याचं आहे, योग्य आहे ना योग्य आहे. आमचा मराठा समाज पितोय, बॉटल मिळाला, गरीबात गरीब लेकरू आलेले, गरजवंत मराठाचा आहे, श्रीमंत मराठाचा मोर्चा नाही आहे, गरजवंत मराठाचा मोर्चा आहे. गरिबी तळघरातील यांच्याकडे पैसे नाही आहे, तरी स्वकष्टाने आले इथं. पाण्याची सुविधा नसल्यामुळे इतकी परेशानी झाली, सकाळीच उपाशी राहिले. आता वाजले किती बघा ना, आता जेवण करताय. तेव्हा टँकर जबरदस्ती आणला, तेव्हा कुठं पाणी मिळालं आणि जेवायला मिळालं. आता आम्हाला माहीत नाही पाणी कसं ते. या सरकारचं धोरण काय आहे, द्यायचं का नाही, का सतवायचं का आरक्षण घालायचं असंच आमचं. आणि आमच्या हक्काचं मागतो ना आम्ही, कोणाचं फुकटचं मागत नाही ना. जे नियमात असलं आम्ही ते मागतोय. आमचं कुणबी नोंद आमच्या दादाच्या पडदाच्यापासून नोंद आहे आमची. तुम्हाला द्यायचा विचार काय आहे ना? या सरकार खरं खरं सांगायचं, ही पेशव्याची सरकार आहे, यांच्या मनाचं आरक्षण देणं नाही आहे. हे फडणवीस असं आहे, याला कधी विचार आलाच नाही मराठ्याचा भला करायचा. हे माती करणार सरकार मराठ्याची. आणि जेही मराठा आहे आज भाजपमध्ये,
सरकार मराठीची माती करणार असा आरोप आता मराठी आक्रमक नागरिक करत आहेत. आपण जर पाहिलं तर याचं योग्य नियोजन नसल्यामुळे या मराठी बांधवांना रस्त्यावरती बसून जेवणाची वेळ आलेली आहे. विक्रांत.
अहो साहेब, भाजपातले मराठे गेले कुठं? कोणता भाजपचा मराठा आला इथं? एक मराठा आला नाही भाजपचा. पाठिंबा
खरं विपुल, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे या आंदोलकांची जी भावना आहे ती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवताय. या आंदोलकांनी रस्त्यावर आंघोळ केलेली आहे, टँकरच्या पाण्याने आंघोळ केलेली आहे. ते आत्ता जेवताना सुद्धा दिसत आहेत. ते जेवण नेमकं कुठून आलं, त्यांनी तिथेच शिजवलं का, त्या संदर्भात काही प्रश्न विचारा, त्या संदर्भातले काही तपशील त्यांच्याकडून जाणून घ्या. आणखी भावना आंदोलकांच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया.
हा, नक्कीच. काय सांगाल तुम्ही रस्त्यावरती अन्न शिजवलेलं आहे, रस्त्यावरती आंघोळ करण्याची वेळ आलेली आहे का?
साहेब, आम्हाला सगळं आम्ही रसद आणलेली आहे. जशी सतरा शिक्षण म्हणजे नेली आम्ही तशीच तेव्हाही असाच धोका झाला. अर्धे मराठी तसे मागे हटले, आजही अर्धे मराठी तसे हटायले. आज भाजपमधील मराठा समाज पूर्ण विरोधी झाला. आज मराठ्याचे दोन गट पडले, एक गरजवंत मराठा आणि एक श्रीमंत. त्यांना श्रीमंताला वाटेल लाच. अहो त्या कळापायत नितेश राणे शहाण्णव कुळी म्हणतो, अरे तू तुझा व्हिडिओ काढून देऊ का जुना मी? राणे, तू जेव्हा बोलला होता फडणवीसच्या नावातच खोट आहे की हा सरकार आरक्षण देणार नाही. आज तू निलेश राणे टिल्लू नेपाळी, तू एका बापाचा मराठीच्या अवलाद असता. अरे फडणवीस, अरे आमदारकीसाठी लाचारी फेरल्या. अरे अण्णासाहेब पाटलानं गोळी मारून घेतली रे, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये गोळी मारून घेतली. अरे तुम्ही साले राजीनामा देऊ शकत नाही मराठासाठी. अरे तू तुमच्या जनतेवर ठाणे राणे तुमच्यासारख्या माणूस दलिंदर कधी पाहिला नाही. इतके हाल झाले. अण्णासाहेब पाटलाचे नातू आम्हाला लाज वाटते. राणेचा नातू आज फडणवीसचा गुलाम झालेला आहे. अरे काय एका विधान परिषदेसाठी चित्रा वाघ, अरे काय बोलता बाई तुम्ही? अरे आम्ही बाईची इज्जत करतो म्हणून तुम्हाला बोलत नाही. अरे तुम्ही लेडीज असं करता. अरे काय केलं आम्ही मराठ्यांना एवढं पाप? अरे शिक्षणात आम्हाला जिथं लागता पैसे तर मागतो ना आम्ही आरक्षण. अरे आमचा मराठा तळघर जाऊन बघा, दोन एकर वावर आहे, शेती नाही, पाणी पडत नाही.
एक मिनिट, काय सांगाल आता इथे रस्त्यावरती आंघोळ करायला कोणी किती धान्य? आपण जर पाहिलं तर यांच्या भावना जर पाहिलं असेल तर या ठिकाणी रस्त्यावरती आंघोळ करून आपण जर या ठिकाणी दृश्य जर पाहिली तर या ठिकाणी नागरिक हे उभं राहून या ठिकाणी आंघोळ करून या रस्त्यावरती जेवणाची वेळ या नागरिकांना आलेली आहे. त्यामुळे आता या मराठ्यांसाठी प्र-, प्रशासनानं योग्य ते नियोजन करा-, करायला पाहिजे होतं, ते मात्र झालं तर नाही.
हम्म हम्म बरं, खूप खूप धन्यवाद विपुल या सगळ्या माहितीसाठी आणि या सगळ्या आंदोलकांच्या भावना पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवताय यासाठी.
विक्रांत.